पंचायतीमध्ये क्षितिजाताई गरुड यांना जी उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर ती उमेदवारी म्हणजे गरुड परिवाराची घराणेशाही असं विरोधकांचं म्हणणं आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला मी धन्यवाद देतो. घराणेशाहीबद्दल जर बोलायचं झालं तर विरोधकांनी स्वतःला स्वतःचं चिंतन करावं. जामनेरला काय चालू आहे, तिथे घराणेशाही नाही आहेत का कोणती शाही आहे, त्यांनी त्यांचं उत्तर द्यावं. या गावात गरुड घराण्याचे मग सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, फार मोठं असं योगदान आहे. माननीय आप्पासाहेब जवळजवळ बारा वर्ष झेडपीच्या अगोदर जे लोकल बोर्ड होते त्याचे चेअरमन होते. बापूसाहेब गजाननराव गरुड दोन वेळेस आमदार झाले, उपसभा जिल्हा महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती झाले. असे अनेक. आणि माननीय संजय दादा हे दोन वेळेस जिल्हा परिषद, त्यांच्या पत्नी जिल्हा परिषद निवडून आल्या. एज्युकेशन सोसायटीचे, फ्रुटसेल सोसायटीचे ते डायरेक्टर आहेत आणि सहकारच्या माध्यमातून आणि विविध क्षेत्राच्या माध्यमातून या गरुड घराण्यांनी केलेले कार्य हे लोकाभिमुख आहेत. आणि त्यांच्या ग ग घराण्यातील जर मुलगी उभी राहिली, आज ती मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, ती जवळजवळ साठ हजार रुपये तिला आता नोकरी मिळत असताना तिनं नोकरीचा राजीनामा देऊन मला गावाची सेवा करायची आहे. आणि मुलगी आहे, मुलीसुद्धा चांगल्या प्रकारची सेवा करू शकते असं तिच्यापुढे एक ध्येय आहे, एक तिच्यापुढे मिशन आहे. आणि ही मिशन घेऊन ती या घराण्याची परंपरा, या घराण्याची वंश परंपरा ठेवून जर गावाची सेवा करायला निघाली असेल तर त्याला आम्ही प्रोत्साहन का देऊ नये? एकीकडे तुम्ही सांगतात बेटी बचाव, आणि ती बेटी बेटीनं जर अशी पुकार केली की मला सेवा करण्याची संधी द्या आणि ती ती आपण गावकऱ्यांनी का देऊ नये, आणि हा विचार केला त्यांनी घराणेशाही करता म्हणताना त्यांनी स्वतःला स्वतःचं विचारावं. आज काही विरोधक प परंपरेपासून इथे उभे राहत आहेत, जवळजवळ वीस वर्ष झालेत, काहींना पंचवीस वर्ष झालेत. विद्यमान ज्या नगराध्यक्षाच्या विरोधकांच्या उभ्या आहेत त्या मागे सरपंच होत्या, आणि परत त्यांना तिकीट दिलं गेलं आहे. ही एक प्रकारची परंपरा परंपरा नाही तर काय, घराणेशाही नाही तर काय, त्यांच्याच परिवारातल्या लोकांनाही तिकीट दिलेली आहे. त्यांनी स्वतःचा विचार करून हा आरोप करावा असं माझं माझ्या मित्रांना, विरोधी मित्रांना सांग सांगणं आहे.
विरोधक आपला विकासाचा मुद्दा घेऊन जनतेमध्ये जाईल असं सांगतायत. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी गावामध्ये केलेलं पेव्हर ब्लॉकचं काम, त्यानंतर पूर संरक्षण भिंतीचं त्यांनी केलेलं काम आणि त्याचबरोबर शेंदुर्णी नगरपंचायतीच्या स्थापनेपूर्वी शेंदुर्णी नगरपंचायतीला मिळवून दिलेला दोन कोटीचा निधी, अशा प्रकारच्या विकासाच्या कामांचं बोलणं साधारणतः भारतीय जनता पक्षाकडून लोकांमध्ये बोलल्या जाते. तर त्याबद्दल आपली भूमिका काय आहे? हे सगळं खरं आहे किंवा काय?
खरं म्हणजे त्यांनी केलेल्या कामाबद्दल जनतेमध्ये जर एका शब्दात सांगायचं झालं तर विकास नको पण विनाश थांबवा अशा प्रकारचं त्यांचं कार्य आहे. वास्तविक या गावाच्या ज्या काही ज्वलंत समस्या आहेत, सर्व सुरुवातीला पाण्याचा तर प्रश्न आहेच, त्याचबरोबर एस टी स्टँडचा प्रश्न आहे. पंधरा वीस वर्षापूर्वी माननीय गिरीश भाऊ यांनी एस टी स्टँडच्या एका जागेचं उद्घाटन केलं होतं आणि तिथे स्टँड होणार, परंतु आज पंधरा वीस वर्षात सुद्धा एस टी स्टँड या गावाला होऊ शकलं नाही. सर्वात मोठी जर कोणती समस्या असेल इथे वाहतुकीच्या दृष्टीने तर एस टी स्टँड एका छोट्याशा अशा पिकअप शेडमध्ये ते एस टी स्टँड भरलं जातं आणि जवळजवळ भरपूर गाड्या तिथे येतात. एखादी वेळेस फार मोठा ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे. आम्ही वेळोवेळी सांगितलं की इथे एस टी स्टँड तुम्ही उद्घाटन केलं, ती जागासुद्धा आज त्यांच्याच कार्यकर्त्याची आहे की जिथे त्यांनी ती, परंतु काहीतरी वेळ अभावी ते करत नाहीत. आणि आतापर्यंत आमचा अनुभव आहे की जे आम्ही मागतो ते मिळत नाहीत. वास्तविक पाणी पुरवठ्याकरता आचार्य गजाननराव गरुड यांची पुण्याई आहेत की सोयगाव धरणातून आमच्या पाणी पुरवठ्याचा मेन उद्भव हा सोयगाव धरणाचा आहे आणि सोयगाव धरणाला आज भरपूर पाणी आहे. दुसरी सपोर्टेड योजना आम्ही गोंदेगाव धरणातून केलेली होती आणि या दोघी धरणात धरणातलं पाणी आजही शेंदुर्णीला पुरेसं आहे. परंतु मध्यंतरी सोयगाववाल्यांनी सांगितलं की तुमच्या भागात दुसरी योजना करा, तुमचे जलसंपदा मंत्री आहेत ते दुसरी योजना करतील, त्यांनी अडथळा केला होता. आमची योजनाही तिथे मंजूर झाली होती, त्यांच्यात गैरसमज करण्यात आला आणि ती योजनेला कुठेतरी कोर्टात ते नेले. परंतु आज जलसंपदा मंत्री आहेत ते एका मिनिटात ती परत योजनेला ती सुरुवात करू देऊ इच्छितात. आम्ही त्या त्याबाबत विरोधक असून सुद्धा भाऊची भेट घेतली आणि उंची त्यांची मागणी आहे की आम्हाला उंची वाढवून वाढवून द्या, आम्ही शेंदुर्णीला पाणी कधी अडवणार नाहीत, तुमच्या योजनेला अडवून देणार नाहीत. परंतु त्यांना जे गेले होते सोयगाववाले शिष्टमंडळ त्यांना गेले, त्यांना भेटलं की भाऊ शेंदुर्णीला ही पाणी पुरवठा योजना आहे, तुम्ही फक्त दोन मीटर उंची वाढवून द्या. खरं म्हणजे ती जे ते धरण आहे ते दोन मीटर वाढवून दिलं तर काही फरक नाही, कारण मागे डोंगराळ भाग आहे, जमीन ॲक्विजिशनचा काही प्रश्नच येत नाही. फक्त जरुरी आहे इच्छाशक्तीची आणि त्यांनी ती इच्छाशक्ती वाढ दाखवली नाही. आज पन्नास वर्षात कधी पाणी टंचाई शेंदुर्णीत झाली नाही, ती ह्यावर्षी झाली. याचं कारण आहे की जे दोन उद्भव आहेत त्यातला जो गोंदेगाव उद्भव आहे तिथे त्यांच्याच कार्यकर्त्यांनी मोटारी लावून पाणी उपसून घेतलं आणि एकीकडे आमच्या पाण्याची दुष्काळ आहे, दुसरीकडे त्यांनी चाळीस चाळीस एकर बागायती क्षेत्रात करता तो पाणी वापरल्यामुळे शेंदुर्णीत ही पाणी टंचाई झाली. आम्हाला नवीन योजना नाही दिली तरी चालेल, परंतु आहे योजना ती जर चांगल्या पद्धतीनं केली तर शेंदुर्णीला जवळजवळ आहे त्यापेक्षा बी डबल लोकसंख्या झाली तर इथे पाणी पुरवठा होणार नाही. इतक्या चांगल्या प्रकारचा उद्भवची परवानगी जुन्या लोकांनी दिलेली आहे. परंतु या पाच वर्षात त्यांनी ज्या ज्या योजना आणल्यात, ते जे म्हणतात की आम्ही पस्तीस कोटीच्या योजना आणल्यात, परंतु माझं एक आव्हान आहे, एकही गुणवत्तेचं काम त्यांनी दाखवावं, आम्ही त्यांचा सत्कार करायला तयार आहोत. आज पाच कोटी रुपये खर्च करून स्टेशन रस्ता दाख बांधला त्यांनी. आज आपणच प्रत्यक्ष लोकांनी लोकच म्हणतात की हा रस्ता आहे का काय. आज गावात जसं ते म्हणतात की आम्ही फेवर काय म्हणतात ते फेवर ब्लॉक बांधले. आज खरं म्हणजे नवीन जी पाईपलाईन आहे आमची जवळजवळ साठ वर्ष झालेली आहेत, ती डेट झालेली आहे. आज ती नवीन आपल्याला टाकण्यासाठी ते परत उकरावं लागणार आहे आणि जे लाख करोडो रुपये आपल्याला वाया जाणार आहेत. मला आठवतं की माझे मित्र पारस ललवाणी हे जामनेरमध्ये नगराध्यक्ष असताना जवळजवळ त्यांनी ऐंशी करोड रुपयाच्या योजना आणल्या. त्यांनी योजना आणल्या, एक चांगली प्रकारचं त्यांनी कार्य केलं. ते गेल्यानंतर माननीय साधनाताई तिथे नगराध्यक्ष झाल्या, त्यांनी ते सोडून दुसरं काम घ्यायला पाहिजे होतं असं माझं प्रामाणिक मत आहे. परंतु ते तेच काम परत त्यांनी तोडलं आणि जवळजवळ ऐंशी कोटी रुपये हे जर ग्रामीण भागात त्यांनी वापरले असते तेच पैसे, तर आज ग्रामीण भागाचा सुजलाम सुफलाम झाला असता. अनेक प्रश्न आहेत. फत्तेपूरला आमचं राष्ट्रवादी सरकार आणलं होतं, त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही भाजपमध्ये या, आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सोयी देतो. ते भाजपमध्ये आल्या, परंतु गेल्या दोन वर्षात आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांनी न्यायपैशाची सोय दिली नाही, तिथे काही तिथे निधी दिली नाही. ही सत्य घटना आहे. आम्ही बऱ्याच आमच्या कार्यकर्त्यांना सांगतो की देतात ते इलेक्शन आलं, मग पौरला बी इलेक्शनच्या वेळेस जे आश्वासन दिलं त्याची त्यांनी पूर्तता केली नाही. उलट आज फत्तेपूरची अशी परिस्थिती आहे, वास्तविक बायपास रस्ता असताना सुद्धा त्यांनी गावातली बाजारपेठ जिथे आज महत्त्वाची आहे ती बाजारपेठ त्यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली ती बंद होते आणि त्याच्यात जवळजवळ ग्रामपंचायतीचे सुद्धा वीस लाख रुपये नुकसान होत आहे. असं जर कार्य इथे जर तुम्ही करत असाल परत परत सत्ता आणून, तर आज तर लोक असं म्हणताय की बाबाला काहीच कार्य नको. त्यांनी पाच वर्ष कार्य करताना गावात डबल घरपट्टी वाढवली. पाचशे रुपये आमच्या वेळेस पाणीपट्टी होती, त्यांनी सातशे रुपये पाणीपट्टी केली. कमर्शियल पाणीपट्टीचे रेट आगळे वेगळे केलेत, म्हणजे उत्पन्न वाढवलं पण लोकांना काहीच मिळालं नाही. आजही त्यांनी केलेले काम बऱ्याच वेळा ते काढून टाकण्यात आलं. एक पन्नास वर्षापूर्वीची असलेली एक मुत्री जे आपल्या दवाखान्याच्या रस्त्यात जाणारी ती मुत्री त्यांनी पाडली. पाडल्यानंतर ती हवाई मुत्री दुसरी बनवली, म्हणजे नदीच्या काठावर अशी हवाई मुत्री त्यांनी बनवली, परंतु ते टीका झाल्यानंतर ती त्यांनी पाडली. म्हणजे एकाच काम एकाच एकाच कामं एकाच वर्षात बनवणं नंतर पाडणं हा जर उद्योग होत असेल तर लोक हे सांगतात की भाऊ तुम्ही काही काहीच विकास करू नका पण विनाश तरी करू नका. अशा प्रकारच्या त्यांच्या कामाचं स्वरूप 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 होईल असं जनतेकडून जेव्हा आम्ही सांगतो की हे काय केलं, काही म्हणतात की काय इथे रस्ता बनवला पण गटारीच नाही आहेत, पाणी कुठे काढणार, अशा प्रकारची म्हणजे गुणवत्ता नसलेली कामं त्यांनी केलेली आहेत. आणि तीर्थक्षेत्र आराखड्यामध्ये सुद्धा कोणतीही गावातल्या लोकांना किंवा जुन्या मंदिराची देखरेख करण्यासाठी कोणतीही सल्ला न घेतात ते सांगतील त्याच मंदिराची त्यांनी त्यासाठी पैसा खर्च केला आहे. म्हणजे ते जे उद्दिष्ट होतं तीर्थ तीर्थक्षेत्राचं ते उद्दिष्ट सुद्धा सफल होण्याचा किंवा सफल होण्याच्या शक्यतेवर नाही असं लोकांची जवळजवळ आम्ही सांगतो. लोक असे म्हणतात की जे करायला पाहिजे होतं त्याला त्यांनी प्राधान्य दिलं गेलं नाही आणि जे स्वप्न होतं त्या त्यामागचा जो उद्देश आहे शासनाचा तीर्थक्षेत्राचा तो उद्देश कुठे सफल होताना इतकं पाहिजे तसं तो दिसत नाही आहे. आणि केली केलेली कामं लोकांना माहिती असल्यामुळे आणि लोकांना जो इतर त्रास झाला त्या संदर्भात लोक कंटाळली असून आम्हाला निश्चित खात्री आहे की येत्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. मी जवळजवळ चाळीस वर्षापासून सार्वजनिक सार्वजनिक जीवनात आहेत. या गावाचा उपसरपंचपद सात वर्ष भोगलो आहेत, पाच वर्ष सरपंचपद भोगलो आहेत, बारा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होतो आणि या गाव या ह्या गावानं चांगल्या माणसाला, करणाऱ्या माणसाला संधी दिली आहे. मागच्या वर्षी त्यांना संधी दिली होती, पण संधू त्या संधीचं सोनं ते करू शकले नाही, निधी आणू शकले भाऊच्या मदतीनं. आणि भाऊसुद्धा भाऊ भाऊला सुद्धा माझी विनंती आहे, भाऊ खरं म्हणजे खंबीर आहे राजकारणात, परंतु या शेंदुर्णीच्या बाबतीत ते गंभीर नाहीत, शेंदुर्णीच्या सोयी बाबतीत ते गंभीर नाहीत, असं माझं प्रामाणिक मत आहे.
एकंदरीतच शेंदुर्णी नगरपंचायतीचा हा रणसंग्राम अतिशय रोमांचक होणार आहे हे या सगळ्या मुलाखतीहून आपल्याला दिसतं. शेंदुर्णी नगरपंचायतीमध्ये जे प्राथमिक मुद्दे होते त्याच्यामध्ये पाणी प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता, त्याला या मागच्या ग्रामपंचायतीने बगल दिलेली आहे. त्यानंतर शेंदुर्णी नगरपंचायतीमध्ये आत्ताच सागर शेठ यांनी सांगितल्याप्रमाणे इथे तीर्थक्षेत्र विकास या योजनेमधून जे कामं प्रायोरिटीला झाले पाहिजे होते ते झाले नाही, हे इथल्या लोकांच्या लक्षामध्ये आहे. त्याचबरोबर थोडक्यात परंतु अतिशय सूचक असे शब्द की विकास नको परंतु विनाश थांबवा, अशा पद्धतीनं जामनेर नगरपंचायतीच्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये एकीकडे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन त्यांची नवीन पिढी आणि त्यांनी उभी केलेली कार्यकर्त्यांची फडी, तर दुसरीकडे आदरणीय संजय दादा गरुड यांचं सुद्धा लोकांशी जनसंपर्क आणि त्याचबरोबर त्यांची विकासाची परंपरा, या दोन गोष्टी इथे जमेच्या बाजू म्हणून त्यांचं सुद्धा राहणार आहे. तर अशाच पद्धतीनं येत्या काळामध्ये शेंदुर्णी नगरपंचायतीचा रणसंग्राम हा तुमच्या आमच्यासाठी अतिशय रोमांचक राहणार आहे. जाऊ नका कुठेही, बघत राहा फक्त I B N एकमत.